Ambernathच्या आनंदनगर MIDCतील रसिनो फार्मा कंपनीत रविवारी रात्री मोठा स्फोट होऊन भीषण आग लागली. या आगीत कंपनीतील प्लँट ऑपरेटर गंभीर जखमी झाले असून हा स्फोट झाला तेव्हा कंपनीत 10 ते 12 कामगार काम करत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. अनिल यादव असं गंभीर जखमी झालेल्या प्लँट ऑपरेटरचं नाव असून रविवारी रात्रीच्या सुमारास ते कंपनीच्या तळमजल्यावरील प्लँटमध्ये काम करत असताना अचानक स्फोट झाला. यात अनिल यादव हे संपूर्णपणे भाजले असून ही घटना घडल्यानंतर कंपनीतील इतर कामगारांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं. या घटनेत आणखी कोणी जखमी आहे का याबाबतची माहिती अजूनही समोर येऊ शकलेली नाही. दुसरीकडे कंपनीतील आग विझवण्याचं काम मध्यरात्रीपर्यंत सुरूच होतं. ही आग संपूर्णपणे विझवल्यानंतरच कंपनीची पाहणी करून आतमध्ये एखाद्या कामगाराचा मृतदेह सापडतो का हे पाहावं लागणार असल्याची माहिती अग्निशमन अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र या स्फोटामुळे MIDC भागासोबतच Ambernath शहराच्या पूर्व भागात भीतीचं वातावरण पसरलंय.
आपका नाम क्या है?
अनिल यादव।
अनिल जी, क्या काम करते थे?
मैं वहाँ पे प्लांट ऑपरेटर था।
क्या हादसा हुआ आज?
अभी मैं ग्राउंड फ्लोर में खड़ा था और दूसरा कुछ काम करने जा रहा था, जब तक ऊपर से स्फोट हो गया। बस इतना ही मालूम, उसके आगे क्या हो गया वो मुझे मालूम।
कंपनी चालू थी, कितने लोग काम करते थे?
10-12, 10 लोग, 12 लोग काम पे थे।
और सब लोग भागे या सब लोग किसी को जख्म हुआ?
नहीं, मुझे हुआ, मैं देखा, बाकी लोग भाग गए, मुझे लग रहा है जहाँ तक कि।
और जहाँ विस्फोट हुआ वहाँ भी लोग काम कर रहे थे?
नहीं, वहाँ पे मैं अकेला था।
कहाँ, किस चीज़ का स्फोट हुआ है?
अब वो उतना तो मुझे भी कहाँ से हुआ, कैसे हुआ, क्योंकि आग तुरंत पकड़ा तो समझ में नहीं आया ना।
प्लांट में हुआ है?
हाँ, प्लांट में हुआ।
और किसी को कुछ चोट वगैरह नहीं?
नहीं।
कंपनी आपको किसने लाया फिर यहाँ?
कंपनी के जो स्टाफ के लोग थे वो लोग लेके आए, सुपरवाइजर, इंचार्ज वगैरह।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.